नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Naukri Express या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरती संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर येणाऱ्या आगामी काळामध्ये नगर परिषदची जाहिरात येणार आहे आणि त्यामध्ये एकूण किती पदं असणार आहे, पदे कोणती असणार आहे, त्याचबरोबर रिक्त जागा किती असणार आहे आणि भरती प्रक्रिया कोणामार्फत राबवण्यात येणार आहे, महत्त्वाची माहिती असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूया पदांची श्रेणी काय जे काय असणार आहे. तर राज्य संवर्ग भरती, त्यामध्ये पदे असणार आहे कर निर्धारण व प्रशासकीय सेवा, लेखा व प्र लेखा व लेखा परीक्षण, त्यानंतर आहे अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य, विद्युत, संगणक, पाणी पुरवठा. तर बघा, कर निर्धारण व प्रशासकीय सेवा यांच्या रिक्त जागा किती आहेत? तर दोनशे त्र्या तेवीस. त्याचबरोबर ह्या जागा कमी किंवा जास्तसुद्धा होऊ शकतात. तर लेखा व परीक्षण लेखा परीक्षण यांच्या जागा आहे एकशे शहाण्णव, यामध्ये सुद्धा कमी जास्त जागा होईल. त्यानंतर बघा, अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य, विद्युत, संगणक, पाणी पुरवठा यामध्ये सहाशे प्लस जागा असणार आहे. आणि त्यानंतर आहे स्वच्छता निरीक्षक तीनशे दोन, अशा प्रकारे रिक्त जागा असणार आहे. आणि नेमकं महत्त्वाचं म्हणजे ही भरती प्रक्रिया कोण राबवणार आहे? तर भरती प्रक्रिया ही एम पी एस सी मार्फत राबवण्याची शक्यता आहे. कोणते पद? तर कर निर्धारण व प्रशासकीय सेवा, लेखा व लेखा परीक्षण, अभियांत्रिकी सेवामध्ये स्थापत्य, विद्युत, संगणक, पाणी पुरवठा आणि स्वच्छता निरीक्षक या प्रकारची पदे हे एम पी एस सी मार्फत राबवण्यात येण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, नगर परिषद गट क आणि गट ड भरती जी असणार आहे त्यामध्ये पहिलं पद आहे वरिष्ठ लिपिक, त्यानंतर आहे लिपिक, त्यानंतर आहे वायरमन, त्यानंतर आहे उद्यान सहाय्यक, त्यानंतर आहे वाहन चालक, शिपाई आणि इतर जे काही पदे असणार आहे गट क आणि गट ड ची, या प्रकारची जी पदे असणार आहे यामध्ये जागा किती असणार आहे या संदर्भात अजूनपर्यंतही नोंद नाही. त्यानंतर बघा, वरिष्ठ लिपिक, लिपिक, वायरमन, उद्यान सहाय्यक, वाहन चालक, शिपाई आणि इतर पदे जी असणार आहे ही कोणामार्फत भरली जाण्याची शक्यता आहे? तर यामध्ये टी सी एस किंवा I P P S मार्फत भरले जाण्याची शक्यता आहे. मागच्या वेळी जी ही एक्झाम होती नगर परिषद गट क आणि गट ड ची भरती हे टी सी एस मार्फत राबविण्यात आलेली होती, परंतु आता सरकार ठरवेल की टी सी एस मार्फत राबवायची की I B S I B P S मार्फत राबवायची. तर हे आपल्याला ज्यावेळी जाहिरात येईल त्यावेळेस आपल्याला कळ कळेल. तर प बघा, जाहिरात कधी येईल? तर पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध होईल. त्यानंतरच आपल्याला माहिती पडेल नक्की की टी सी एस घेईल की I B P S घेईल. त्यानंतर बघा, राज्य संवर्ग भ भरती जे पद असणार आहे अग्निशामक सेवाचं, तर हे यामध्ये एकूण चारशे नऊ जागा असणार आहे आणि ही हे जे पद असणार आहे हे एम पी एस सी मार्फत राबवण्यात येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे ही नगर परिषद संदर्भात एक महत्त्वाची अपडेट होती. तर पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहिरात आल्यानंतर आपल्याला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.